नागोआ सर्कल एचडीएफसी बँकजवळ ते हडफडे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंतचा रस्ता मे महिन्यापासून भूमिगत वीज केबल टाकण्याच्या कामानंतर दुरवस्थेत आहे. त्यामुळे ग्रामस्थांसह पर्यटकांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हडफडे सरपंच रोशन रेडकर यांनी या स्थितीसाठी वीज खातं, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांना जबाबदार धरले असून 8 दिवसांत रस्ता दुरुस्त न केल्यास नागोआ व हडफडे ग्रामस्थ तसेच पंचायत सदस्य पीडब्ल्यूडी कार्यालयात धडक देऊन रास्ता रोको आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला आहे.
रस्ते म्हणशीत जाल्यार आयज आख्ख्यान हॉट इशू जाल्लो आसा आनी आरपोरा नागवान म्हणशीत जाल्यार सारके रस्त्यांची दुर्दशा जाल्ली आसा आनी हेका कारणीभूत जावन आसा एक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आनी दुसरें जावन आसा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट. सो हांव मागता दोनूय डिपार्टमेंटा कडेन, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट तर म्हणटले आपले जॉब जालो, आपल्यान डिगींग करून आपलें कितें आहा तें इन्स्टॉल करपाचें आहा ती केबलिंग केलें म्हणून, पूण आयज पीडब्ल्यूडीचें हें काम जावन आसा आनी हांव मागता तेंचे कडेन तेंच्यांनी हें जे पॉटहोल्स जाल्ले आसा ते डिगिंगाक लागून, सो ते तेंच्यांनी रिस्टोर करचे म्हणून. कित्याक आयज हांव पळयता आमी कॉन्स्टंट फॉलोअप करता आमचे जेई एई कडेन, पूण खंयसर तरी आमकां तेंचो सपोर्ट मेळना सारको जाय तसो. आतां sub station up to Dream Circle up to आमचो आरपोरा हेल्थ सेंटरा कडेन टोटली डिगींग करून तेंच्यांनी असो रस्तो जाल्लो आहा, लोक आपलो जीव मुठीन घेवन भोंवता. सेम वे जाल्ले आसा हांगासर आमचो Saint Sebastian chapel up to हेजे कडेन पासून, नितीन शिरोडकराच्या घरा कडेन पासून. सो खंयसर तरी पीडब्ल्यूडी जो आमचो नेवो मंत्री जाल्लो आसा बाब दिगंबर कामत, हेजे कडेन बरें एक्सपिरियन्स आसा. सो तेणीन खंयसर तरी लक्ष घालचें आनी तेज्या ऑफिशियल्सांक फिल्डार धाडून हें मातशें काम करून घेवचें अशी म्हाजी विनंती तेका.
जर पीडब्ल्यूडी काम करिना जाल्यार तुमचे स्टेप कितें आसतले?
जरी तर पीडब्ल्यूडी काम करिना, हांव तुमकां तुमच्या माध्यमांतसून तुमकां पीडब्ल्यूडीक सांगूंक सोदतां, आयज आमकां कंटिन्युअस सगळे लोकांचे क्रिटिसायज येता करता आमकां लोक, सगळ्या ग्रुप्सांचेर क्रिटिसायज करता, जावं पर्सनली मेळत जाल्यार आमकां हें करता, कित्याक आमचे लोक ते, कित्याक आमकां आमच्या लोकांचो इंट्रस्ट पळोवपाक जाय. आनी जरी तर ही पीडब्ल्यूडी ऑफिस ह्या 8 दिसां भितर काम करिना जाल्यार ज्या भाशेन कालच्या विकान कालांगूट पंचायतीन ते फूल बॉडी गेल्ली पळय, सेम वे, पण वयताना आमी आमची बॉडीच वयची ना, आख्खे आरपोरा नागवेचे लोक तेंच्या ऑफिसान वचोन तेंचे कडेन अश्युरन्स घेतले ती करता काय ना पळय ते, आनी तेंच्यांनी जर करिना जाल्यार फुडलें कितें करपाचें आमी जाय जाल्यार तुका रस्ता रोको सुद्दां करून उडयतले, कित्याक खरेंच लोक विटले हांगासर, कित्याक खरेंच लोकांक प्रॉब्लम जाता. सो खंयसर तरी ऑनरेबल पीडब्ल्यूडी मिनिस्टरान हेजेर लक्ष घालचें आनी हें कशें करून काम करून घेवचें.